फलटणमधल्या डॉक्टर आत्महत्या प्रकरणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना फडणवीसांची क्लीन चिट. बाज की असली उडान अभी बाकी है असं म्हणत कौतुकाचा वर्षाव. तर फडणवीस तपास अधिकारी आहेत का? अंबादास दानवेंचा संताप. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामधील आरोपी गोपाळ बदनेला तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. बदनेला बळीचा बकरा बनवलं जात आहे, वकिलांचा दावा. तर सुसाईड नोटवरती शंका घेणं चुकीचं, सरकारी वकिलांचा युक्तिवाद. भाजप नेत्यांच्या विरोधामध्ये वक्तव्य करणाऱ्या रवींद्र धंगेकरांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. mahayuti मध्ये दंगा नको, शिंदेंकडून समज, पण चांगला कार्यकर्ता असल्याचं सांगत पाठ थोपटली. पुण्यामध्ये राजू शेट्टींच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये जैन समाज आक्रमक. एक तारखेपर्यंत जैन बोर्डिंग जमिनीचे सर्व व्यवहार रद्द न झाल्यास उपोषणाचा इशारा. देवाभाऊ शिंदे आणि अजितदादा आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्र्यांचं फलटणमध्ये आश्वासन. तर भाऊबीज मिळतच राहणार, बहिणींना ग्वाही. पक्ष आणि चिन्हाची सुनावणी जवळ आली की शिंदेंचे दिल्ली दौरे वाढतात, संजय राऊत यांची खोचक टीका. मोदी शहांच्या शंभर पिढ्या बाळासाहेबांची शिवसेना संपवू शकणार नाहीत, राऊतांचा निशाणा. महाविकास आघाडीकडून आयोगाच्या विरोधामधील एक नोव्हेंबरच्या मोर्चाची जय्यत तयारी. शरद पवारांच्या सोबत राऊतांची चर्चा, तर मोठ्या प्रमाणावरती डावे पक्ष सहभागी होणार, राऊतांची माहिती. पाकिस्तानकडून सलमान खानला दहशतवादी म्हणून घोषित. पाकिस्तानच्या गृह मंत्रालयाकडून अधिसूचना जारी. बलुचिस्तानचा पाकिस्तानपासून वेगळा उल्लेख केल्यामुळे सलमानच्या विरोधामध्ये संतापाची लाट.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.